नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या कोंड्यापासून भातवड्या किंवा भातोड्या किंवा गव्हाच्या कोंड्याचे पापड बनवणार आहोत. रेसिपी अतिशय पौष्टिक आहे. गव्हाच्या कोंड्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहेत, पण हा कोंडा आपण जेव्हा आपण कुरडई बनवतो तेव्हा कोंडा फेकून देतो, तर हा कोंडा फेकून न देता त्याचे आपण पापड केलेले आहेत किंवा भातवड्या केलेल्या आहेत, तर त्या भातवड्या कशा बनवायच्या हे आज आपण पाहू. आणि या भातवड्या गावच्या मोकळ्या वातावरणामध्ये बनवलेल्या असल्यामुळे त्याची चव एक नंबर लागते. घराच्या समोरच्याच झाडावरती कोकिळा ओरडत आहे, पशुपक्ष्यांचा आवाज येत आहे आणि अशा वातावरणामध्ये रेसिपी बनवण्यासाठी अतिशय उत्साह येतो. तर हे चुलीवरती मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि घराच्याच समोर मी ही चूल मांडलेली आहे. तर सकाळी सकाळी रेसिपी बनवली की दिवसभर छानपैकी त्याला ऊन मिळतं. लहानपणापासून मी या भातवड्या खात आलेले आहे आणि माझी आई ज्याप्रमाणे भातवड्या बनवायची त्याचप्रमाणे मी या भातवड्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच जणांनी लहानपणी आईच्या हातच्या अशा प्रकारच्या भातवड्या खाल्ल्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या शहरातून मला पाहता हेही कमेंट्समध्ये सांगा. तळल्यानंतर हे अतिशय सुंदर आणि चविष्ट लागतात. या भातवड्या तुम्ही भाजूनही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक किलो गव्हाच्या कुरडया बनवलेल्या होता आणि त्यापासून जो हा निघालेला कोंडा आहे तो दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतला. त्यातला कोंडा अर्धा यूज करणार आहे आणि एक वाटी बाजरी मी रात्रीच भिजत टाकली, तसंच एक वाटी तांदूळ हे सुद्धा मी रात्रीच भिजत ठेवलेले होते. त्यानंतर एक किलो ज्वारीच्या भातवड्या केलेल्या होत्या आणि हा चाळलेला कोंडा आहे तो सुद्धा मी यूज केलेला आहे. अशा प्रकारचा आहे पहा. जर तुमच्याकडे असा कोंडा नसेल तर एक वाटी ज्वारी तुम्ही भिजत घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. तसंच चटणी पाहू. अर्धी वाटी देशी लसूण सोलून घेतलेला आहे, दोन चमचे जिरे आणि पंचवीस ते तीस हिरव्या मिरच्या आहेत त्या पिकलेल्या आहेत त्याच मी घेतलेल्या आहेत. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळजवळ दोन वाट्या म्हणजे अर्धा किलोचा गव्हाचा कोंडा मी बारीक वाटून घेतला. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचा आहे. ज्वारीचा कोंडाही तसाच बारीक वाटून घेतला. आता ज्या भांड्यामध्ये गव्हाचा कोंडा काढून घेतलेला त्याच पातेल्यामध्ये ज्वारीचा कोंडाही काढून घेतला. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घेतले आणि थोडंसं पाणी टाकून वाटून घेतले. बारीक वाटायचं आहे या प्रकारे. तेही दोन्ही कोंडा एकत्र ठेवलेल्या पातेल्यात मिक्स केलं. त्याच भांड्यात एक वाटी भिजवून घेतलेली बाजरी बारीक वाटून घेतली. वाटताना थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि अशा प्रकारे एकदम स्मूथ बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा त्या पातेल्यामध्ये मिक्स केली. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल असं पाणी टाकायचं आहे.
भज्याच्या पिठाप्रमाणे सरसरीत भिजवून घेतलं. मिश्रणात भरपूर प्रमाणात कोंडा असल्यामुळे याच्या गुठळ्या होत नाहीत, पण असं सरसरीत भिजवून घेणं गरजेचं आहे, कारण आपण हे मिश्रण एका डब्यामध्ये मोजून घेणार आहोत. तर याप्रमाणे एक डबाभर मिश्रण झालेलं आहे. मिश्रण मोजून घेतल्यामुळे पाणी ठेवणं सोपं जातं. पिकलेल्या मिरच्या, लसूण आणि जिरे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे या प्रकारे. आता मी साबुदाणा भिजत टाकलेला होता आणि त्याच्यातला एक पळी साबुदाणा घेणार आहे. मी साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा भिजवलेला होता. साबुदाणा नसेल तर स्किप करू शकता, पण साबुदाणा टाकलेल्या भातवड्या अतिशय देखण्या दिसतात. तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर जे साबुदाणे आहेत ते अगदी मोत्यासारखे दिसतात. चुलीवरती मोठं जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याला लिंपून घेतलेलं आहे. आता ज्या डब्याने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच डब्याने बरोबर तीन डबे पाणी टाकलं आणि झाकण ठेवून उकळण्यासाठी ठेवून दिलं. पाच ते सात मिनिटातच पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचा बडीसोप टाकली, एक छोटी वाटी म्हणजे चार मोठे चमचे पांढरे तीळ टाकले, एक मोठा चमचा मिरची पावडर टाकली आणि पळीभर भिजवलेला साबुदाणा आहे तोही त्यामध्ये टाकला. पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये वाटून घेतलेलं मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण टाकलं. कोंड्याच्या भातवड्यामध्ये लसूण जास्त प्रमाणात टाका, त्यामुळे भातवड्याला चव अतिशय भन्नाट येते. वाटण टाकल्यानंतरही छानपैकी पाण्याला उकळी येऊ दिली. चवीनुसार मीठ टाकलं. भातवड्या करताना सुकताना त्या कमी होतात आणि मीठ जर जास्त झालं तर खारट लागतात, म्हणून सुरुवातीला जास्त मीठ टाकण्यापेक्षा थोडंसं कमी टाका. चव घेऊन पहा आणि जर आवश्यकता भासली तर पुन्हा मीठ टाका. तीन चमचे मी मीठ टाकलेलं आहे. जर गरज भासली तर चव घेऊन पुन्हा मीठ ॲड करणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाण्याला दणदणून उकळी आलेली आहे. अशी छानपैकी उकळी येऊ द्यायची आणि एका हाताने पीठ ओतलं आणि दुसऱ्या हाताने पळीच्या साहाय्याने पीठ एकजीव करून घेतलं. हे करत असतानाच चुलीला जाळ मी कमी घातलेला आहे, म्हणजे कमी आचेवरती हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. लांब दांड्याची पळी वापरायची म्हणजे हाताला आच लागत नाही. आणि अशा प्रकारे सर्व मिश्रण घोटून झालेलं आहे. मी थोडीशी चव घेऊन बघितली, मला कमी वाटलं मीठ, म्हणून मी पुन्हा एक चमचा त्यामध्ये मीठ टाकलेला आहे आणि हे सर्व पुन्हा एकदा एकजीव करून घेतलं. आणि आता मंद आचेवरतीच हे मिश्रण तीस ते चाळीस मिनिट मी शिजू देणार आहे. मिश्रण छानपैकी शिजलं की आपला पदार्थ बिलकुल फाटत नाही. कुरडई असो किंवा पापड असो ते बिलकुल फाटत नाहीत किंवा त्याचे तुकडे पडत नाहीत.
एक भांडे पिठासाठी तीन भांडे पाणी एकदम करेक्ट प्रमाण आहे. आणि आता पीठ शिजायला वीस मिनिटं झालेली आहेत. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तरीही मी अजून दहा ते पंधरा मिनिट मिश्रण आणखी शिजू देणार आहे. झाकण ठेवून मंद आचेवरती दहा मिनिट शिजू दिलं. दहा मिनिटानंतर पहा अशा प्रकारे मिश्रणाला एक प्रकारे चमक आलेली आहे. तसंच मिश्रणाच्या वरती साय यायला लागलेली आहे. मिश्रण हे चारी बाजूने अधूनमधून ढवळून घ्यायचं, म्हणजे मिश्रण पातेल्याला चिकटत नाही किंवा करपत नाही आणि एक सारखं शिजलं जातं. चुलीला मंद असा जाळ घातलेला आहे आणि मंद आचेवरतीच हे मिश्रण शिजवलेलं आहे. तर पहा आता जवळजवळ पस्तीस मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण चेक केलं. पहा पळीवरती मिश्रण घेतलेलं आहे आणि मिश्रणाला एक प्रकारची चमक आलेली आहे आणि सायसुद्धा आलेली आहे. भातवड्याचं पीठ अतिशय छान शिजलेलं आहे आणि सर्व दूरभर याचा सुगंध पसरलेला आहे. जिरे, लसूण, मिरची आणि हे आंबवलेलं टाकल्यामुळे अतिशय सुगंध येतो, पाहूनच खायची इच्छा होते, म्हणजे अगदी खमंग वास येत आहे. आता पापड करण्याची तयारी करूया. आता पहा दिवस उगवतोय तोपर्यंत आपलं पीठ शिजून झालेलं आहे आणि असं सकाळी सकाळी लवकर बनवलं की आपले पापड दिवसभर छानपैकी वाळतात. आता पापड टाकण्यासाठी मी खाली बेडशीट अंथरलेला आहे आणि त्यावरती पॉलिथिन पेपर टाकलेला आहे. पॉलिथिन पेपरवरती टाकल्यामुळे कोंड्याच्या भातवड्या अतिशय छान प्रकारे निघतात. आता पीठ शिजलंय की नाही हे ओळखण्याची आणखीन एक खूण पाहू. तर पळीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन ड्रॉप शिजवलेलं पीठ टाकायचं आणि पहा पीठ पाण्यावरती तरंगतंय, म्हणजे आपलं पीठ हे अतिशय छान शिजलेलं आहे आणि अशा पिठाच्या भातवड्या कधीच तुटत नाहीत किंवा फाटत नाहीत. पीठ थोडंसं गार झालेलं आहे आणि पळीच्या साह्याने प्लॅस्टिक पेपरवरती अशा भातवड्या करून घ्यायच्या. ह्या भातवड्या थोड्या जाडच असतात, पातळ करायच्या नाही. तर पीठ पळीने ओतायचं, अगदी थोडंसं टच करायचं, फार पसरवायचं नाही. तर अशा प्रकारे मी सर्व भातवड्या करून घेतलेल्या आहेत. प्लॅस्टिक पेपरला तेल बिलकुल लावू नका, नाहीतर त्या पदार्थाची चव किंवा भातवड्याची चव ही थोडी कडवट लागते. प्लॅस्टिक पेपरवरती असे टाकलेले पापड अगदी सहज निघतात. या मिश्रणामध्ये साठ ते पासष्ट कोंड्याच्या भातवड्या तयार झालेल्या आहेत. सकाळी सकाळी लवकर भातवड्या केल्यामुळे त्या संध्याकाळपर्यंत छान सुकतात. साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत माझ्या सर्व भातवड्या करून झाल्या. आता पहा अशा प्रकारे तीन ते चार तास झालेले आहेत आणि आपली एकही भातवडी फाटलेली नाही किंवा मध्ये तिला तडे गेले नाहीत, कारण आपण हे पीठ अतिशय छान प्रकारे शिजवलेलं होतं. पीठ जर व्यवस्थित शिजलं नसेल तर भातवडी सुकायला लागल्यानंतरच त्याला तडे पडायला सुरुवात होते. दिवसभर कडकडीत उन्हामध्ये भातवड्या छानपैकी वाळू दिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या काढून घेतल्या आणि दोन दिवस सुकवल्यानंतर अशा प्रकारे आपल्या कोंड्याच्या भातवड्या तयार झालेल्या आहेत.
रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.